धुळे जिल्हा कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्थेच्या वतीने दिनांक सहा मे रोजी संत शिरोमणी गोरोबा काका पुण्यतिथी सोहळा आयोजित करण्यात आला होता. कुंभार समाजातील माता भगिनी, मित्रमंडळ, लहान थोर पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी कुंभार समाजाचे दैवत संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या पुण्यतिथी निमित्ताने रिपीट शहरातील जुने धुळे येथील संत शिरोमणी श्री गोरोबा काका चौक, सुभाषनगर सुभाषनगर जुने धुळे येथे दिनांक सहा मे रोजी सायंकाळी विविध मान्यवरांनी अभिवादन केले. तसेच कार्यक्रमाच्या स्थळी प्रसादाचे देखील महावाटप करण्यात आले होते. अभिवादनाचा कार्यक्रम प्रसंगी माजी महापौर प्रतिभा चौधरी, प्रदीप करपे, हिरामन गवळी, चंद्रकांत सोनार, भिकन वराडे, विकी परदेशी तसेच प्रमुख आयोजक समितीचे जिल्हाध्यक्ष सुरेश बाळकर, सुभाष कुंभार, किशोर कुंभार, रमेश बाळकर, रतिलाल कुंभार, विजय ठाकरे, गोकुळ कुंभार, विजय कुंभार, भानुदास वाघ, सुनील कुंभार, राजेंद्र चित्ते, मोहनलाल प्रजापती तसेच साक्री, शिरपूर, शिंदखेडा, दोंडाईचा येथील समाजबांधव मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते.
आज या ठिकाणी खानदेश कुंभार विकास व संस्थेच्या वतीनं संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या सातशे सात पुण्यतिथीनिमित्त आज या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचा उद्दिष्ट आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की संतांची ही भूमी महाराष्ट्र आणि या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अनेक संत निर्माण झाले, परंतु गोरोबा काका असे एक संत होऊन गेलेत की त्यांची सत्व परीक्षा म्हणून संत श्रेष्ठ म्हणून त्यांची या ठिकाणी निवड झाली होती. अशा गोरोबा काकांच्या आज सातशे सातवी पुण्यतिथीनिमित्त आज हा कार्यक्रम संत गोरोबा चौक जुने धुळे या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांच्या याच्यामध्ये आयोजित करण्यात आला होता. या या कार्यक्रमासाठी धुळे शहरातून, शिरखेडा, शिरपूर, साक्री या भागातून, ग्रामीण भागातून अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं आज आज मला आनंद होतोय की आज आपण खऱ्या अर्थानं गोरोबा काकांच्या या पावन चरण्यामध्ये आपण नतमस्तक झालेलो आहोत. आणि आज समाज एकजूट करण्याचं काम ज्याप्रमाणे संतांनी केलं त्याप्रमाणे या कुंभार समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेले आहे. मी या ठिकाणी आदरणीय भांबरे साहेब, देवादादा सोनार, प्रतिभाताई चौधरी, नानासाहेब करपे, भिकाप्पा रोडे, किशोरभाऊ जाधव, हिरामाप्पा गवळी या सगळ्यांच्या या ठिकाणी आभार मानतो. कारण की खऱ्या अर्थानं आपल्याला ती आवश्यकता आहे की आज आपला हिंदू धर्म कुठेतरी याच्यामध्ये अडखळत आलं असताना आज मोदी साहेबांच्या विचाराने आपण आज या धुळे शहरामध्ये आदरणीय बाबासाहेब भामरे यांना या पुन्हा एकदा संधी दिली आहे आणि त्या सोन्या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. म्हणून आज संपूर्ण कुंभार समाज या ठिकाणी वचन देतो की बाबा भामरेंच्या मागे सतत राहणार आहेत आणि वीस तारखेला अख्खा सर्व समाज समाज हा त्यांना मतदान करणार आहेत, या ठिकाणी त्यांनी गवाही देतो.